मकर संक्रांत का साजरी करतात? महत्त्व आणि इतिहास. मकर संक्रांत हा भारतीय संस्कृतीतील अत्यंत महत्त्वाचा सण आहे. तो खगोलशास्त्रीय, धार्मिक, ऐतिहासिक आणि सामाजिक कारणांमुळे साजरा केला जातो. मकर संक्रांतीविषयी पुढे सविस्तर माहिती दिली आहे. मकर संक्रांत का साजरी करतात? खगोलशास्त्रीय कारण: सूर्याचा मकर राशीत प्रवेश. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. या दिवसापासून उत्तरायणात प्रवेश करतो. उत्तरायण म्हणजेच शुभ काळाची सुरुवात, अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचे प्रतीक. म्हणूनच हा दिवस पुण्यदायी मानला जातो. मकर संक्रांतीचा इतिहास. वेद पुराणांमधील उल्लेख. ऋग्वेद, महाभारत यांसारख्या पुराणांमध्ये उत्तरायणाचे महत्त्व सांगितले आहे. भगवान विष्णू या दिवशी दक्षिणायनातून उत्तरायणात प्रवेश करतात असे मानले जाते. भीष्म पितामहांची कथा. महाभारतातील प्रसंगानुसार भीष्म पितामहांनी उत्तरायण सुरू होईपर्यंत मृत्यूची वाट पाहिली, कारण उत्तरायणात देहत्याग केल्यास मोक्षप्राप्ती होते असे मानले जाते. शेतीशी संबंधित विश्वास. भारत हा कृषीप्रधान देश असल्यामुळे रब्बी पिकांची कापणी सुरू होते. शेतकरी नवीन धान्याचे आभार मानतात. म्हणूनच तीळ, गूळ, धान्य दान करण्याची प्रथा आहे. मकर संक्रांतीचे महत्त्व. धार्मिक महत्त्व. पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यास पुण्य मिळते. दान, जप, तप, उपास यांनी विशेष फलप्राप्ती होते. आरोग्यदृष्ट्या महत्त्व. हिवाळ्यात शरीरात उष्णता वाढवणारे तीळ, गूळ खाल्ले जातात. सूर्यप्रकाशामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. सामाजिक आणि सांस्कृतिक महत्त्व. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला ह्या म्हणीतून मतभेद विसरून सामंजस्य राखण्याचा संदेश दिला जातो.
भारतात मकर संक्रांत वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या नावांनी संबोधिली जाते. जसे की महाराष्ट्रात मकर संक्रांत, गुजरातमध्ये उत्तरायण, पंजाबमध्ये लोहडी, तामिळनाडूमध्ये पोंगल, आसाममध्ये भोगाली बिहू आणि कर्नाटकमध्ये सुग्गी. निष्कर्ष: मकर संक्रांत म्हणजेच सूर्यपूजन, कृषी उत्सव, दानाचे पुण्य, सामाजिक एकोप्याचा संदेश इत्यादी होय. मकर संक्रांतीला पतंग का उडवतात? संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवण्यामागे धार्मिक, सांस्कृतिक आणि शास्त्रीय अशी अनेक कारणे आहेत. ती थोडक्यात पण सविस्तर समजून घेऊया. सूर्यदेवाची उपासना आणि स्वागत. मकर संक्रांतीपासून सूर्य उत्तरायणात प्रवेश करतो. या काळात सूर्याची किरणे पृथ्वीवर थेट पडू लागतात. पतंग उडवताना आपण आकाशाकडे पाहतो, सूर्याच्या संपर्कात येतो. यामुळे सूर्यदेवाला कृतज्ञता व्यक्त करण्याचा भाव आहे. आरोग्याशी संबंधित कारण. शास्त्रीय दृष्टिकोनातून हिवाळ्यानंतर शरीरात व्हिटॅमिन डी ची कमतरता होते. संक्रांतीच्या दिवशी सकाळी दुपारी पतंग उडवण्यामुळे शरीराला नैसर्गिक सूर्यप्रकाश मिळतो, प्रतिकारशक्ती वाढते, आळस दूर होतो. म्हणूनच पतंग उडवणे आरोग्यासाठी लाभदायक मानले जाते. आनंद, उत्साह आणि सामूहिक एकोपा. संक्रांती हा आनंदाचा आणि नवीन सुरुवातीचा सण आहे. पतंग उडवताना लहान मोठे सगळे एकत्र येतात. स्पर्धा, हाशा, गाणी, घोषणा, नातेसंबंध अधिक घट्ट होतात. म्हणून पतंग उडवणे म्हणजे सामूहिक आनंदाचा उत्सवच होय. मनोकामना आणि स्वतंत्रतेचे प्रतीक. पतंग आकाशात उंच उडतो. तो स्वप्ने, आशा आणि प्रगतीचे प्रतीक मानला जातो.
जुन्या दुःखांना मागे टाकून नवीन उंची गाठण्याचा संदेश देतो. परंपरा आणि लोकसंस्कृती. महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान यांसारख्या राज्यांत पतंग उडवण्याची परंपरा शेकडो वर्षापासून चालत आली आहे. ती परंपरा आजही चालू आहे. ती संस्कृती जपण्यासाठी पिढ्यानपिढ्या टिकवली जाते. निष्कर्ष: संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवणे म्हणजे सूर्याचे पूजन, आरोग्य संवर्धन, सामाजिक एकोपा, आनंद आणि आशेचा उत्सवच होय. माझ्या बंधू भगिनींनो, व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. Please subscribe, like, share, comment करायला विसरू नका. मकर संक्रांतीचे पारंपरिक रिवाज. मकर संक्रांत हा सण परंपरा, संस्कृती आणि सामाजिक एकोप्याचे प्रतीक आहे. या दिवशी केले जाणारे हळदी कुंकू, धान्यदान आणि पतंग उडवणे हे केवळ रिवाज नसून त्यामागे अर्थ, इतिहास आणि शास्त्रीय विचार दडलेले आहेत. हळदी कुंकू सौभाग्य आणि स्नेहाचा रिवाज. परंपरागत अर्थ: हळद म्हणजे शुभता, कुंकू म्हणजे सौभाग्य आणि शक्ती. संक्रांतीला महिलांना हळदी कुंकू देऊन त्यांचा सन्मान, प्रेम आणि एकोप्याचा संदेश दिला जातो. सामाजिक महत्त्व: स्त्रिया एकत्र येतात, नातेसंबंध घट्ट होतात, आनंद, गप्पा, अनुभवांची देवाणघेवाण होते. धान्यदान म्हणजेच धन्यदान. कृतज्ञता आणि दानधर्माची देवाणघेवाण होते. धार्मिक महत्त्व: तीळ, ज्वारी, बाजरी, तांदूळ, गहू यांचे दान पुण्यदायी मानले जाते. अन्नदान हे श्रेष्ठ दान समजले जाते. कृषी व सामाजिक अर्थ: नवीन पिकाच्या उत्पन्नाबद्दल देवाचे आभार, गरजू गरीब यांना मदत, तसेच समाजातील समता जपण्याचा संदेश देते.
पतंग उडवणे, आनंद, आरोग्य आणि सूर्यपूजन. धार्मिक व सांस्कृतिक अर्थ: सूर्य उत्तरायणात येतो, प्रकाश आणि ऊर्जेचे प्रतीक आहे. आकाशाकडे पाहून पतंग उडवणे म्हणजेच सूर्याचे स्वागतच करणे आहे. शास्त्रीय कारण: सकाळचा सूर्यप्रकाश मिळतो, व्हिटॅमिन डी मिळते, शरीर सशक्त होते. सामाजिक आनंद: लहान मोठे सगळे एकत्र येतात, खेळ, स्पर्धा, उत्साहाचे वातावरण तयार होते. संक्रांतीचे एकत्रित महत्त्व: रिवाज, संदेश, हळदी कुंकू, सौभाग्य, स्नेह, स्त्री सन्मान, कृतज्ञता, दानधर्म, ममता, पतंग उडवण्यात आरोग्य, आनंद, सूर्यपूजन हे संदेश मिळतात. निष्कर्ष: संक्रांती म्हणजेच केवळ सण नव्हे, तर परंपरेचा सन्मान, समाजातील एकोपा, शेती आणि निसर्ग कृतज्ञता, आनंद व सकारात्मकतेची सुरुवात होय. घरात मकर संक्रांत कशी साजरी करावी? खाली घरात मकर संक्रांत साध्या, पारंपरिक आणि आनंददायी पद्धतीने कशी साजरी करावी याचे सिंपल सेलिब्रेशन गाईड दिले आहे. घरात संक्रांत कशी साजरी करावी? सकाळची तयारी: पहाटे किंवा सकाळी लवकर उठावे. आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. घरासमोर रांगोळी काढावी. सूर्याला पाणी अर्पण करून नमस्कार करावा. यामुळे दिवसाची सुरुवात सकारात्मक ऊर्जेने होते. देवपूजा व संक्रांत पूजन. देवघर स्वच्छ करून तीळ, गूळ, फुले, धान्य अर्पण करावे. ओम सूर्याय नमः किंवा आवडता मंत्र जप करावा. संक्रांत पूजनाने शुभतेची सुरुवात होते. तिळगुळ तयार करणे.
तिळगुळाच्या वड्या किंवा लाडू बनवावेत. घरच्यांना व पाहुण्यांना द्यावेत. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असे म्हणत त्यांचे वाटप करावे. घरात गोडवा आणि आपुलकी वाढते. हळदी कुंकू घरच्या महिलांसाठी शेजारी नातेवाईक महिलांना आमंत्रण द्यावे. हळद कुंकू, तिळगुळ, छोटी भेटवस्तू द्यावी. आनंदाने गप्पा, हसणे, अनुभवांची देवाणघेवाण होऊन स्त्री सन्मान आणि नातेसंबंध जपले जातात. दानधर्म शक्य तेवढे करावे, जसे तीळ, गूळ, धान्य, कपडे किंवा अन्नदान करावे. गरजू व्यक्तींना मदत करावी. संक्रांतीला दान केल्याने पुण्य मिळते असे मानले जाते. संध्याकाळी आनंदाचा वेळ. घराच्या गच्चीवर किंवा अंगणात पतंग उडवणे, मुलांसोबत खेळ, गाणी, फोटो काढणे. शक्य नसेल तर फक्त सूर्यास्त पाहून कृतज्ञता व्यक्त करावी. संक्रांत विशेष जेवण. भाजी, भाजीतील गूळ, तीळ, उदाहरणार्थ गाजर, भोपळा, भाकरी किंवा पोळी, तिळगुळाचे लाडू किंवा वड्या, ताक किंवा वरण यांनी पोट आणि मन दोन्ही तृप्त होतात. दिवसाचा सकारात्मक शेवट. घरात शांत वातावरण ठेवावे. कुटुंबासोबत थोडा वेळ घालवावा. पुढील वर्षासाठी चांगल्या संकल्पाची सुरुवात करावी. थोडक्यात, संक्रांत म्हणजेच सूर्यपूजन, गोडवा, कृतज्ञता, नातेसंबंध, साधेपणातला आनंद इत्यादी होय. माझ्या बंधू भगिनींनो, व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. Please subscribe, like, share, comment करायला मुळीच विसरू नका. धन्यवाद.